नमस्कार मित्रांनो, यूट्यूबवर जो आपला अनवट वाट हा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला 14 28 57 या आकड्याबद्दल काही माहिती आहे का? म्हणजे 1 4 2 8 5 आणि 7 हे आकडे वर्तुळाकार जर आपण मांडले म्हणजे 1 4 2 8 5 7, तर त्याच्यानंतर आपण काही गणिती क्रिया केल्या तर येणारं उत्तर ह्या 1 4 2 8 5 7 ह्या वर्तुळात घुमत राहतं, फिरत राहतं. म्हणजे हा रिव्हॉल्विंग, म्हणजे रिव्हॉल्व म्हणजे काय, वर्तुळाकार गोल फिरणारा असा ही संख्या आहे. वर्तुळाकार गोल फिरणारी ही संख्या आहे 14 28 57. आता ह्या अंकाच्या गणितीय जादुई शक्तींबद्दल आपण क्रमाक्रमाने माहिती घेऊया. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला मोजकंच सांगणार आहे. आता 14 28 57ला एकाने गुणा, उत्तर येईल 14 28 57. 14 28 57ला दोनाने गुणा, उत्तर येईल 28 57 14. 14 28 57ला तीनाने गुणा, उत्तर येईल 42 85 71. 14 28 57ला चाराने गुणा, उत्तर येईल 57 14 28. 14 28 57ला पाचाने गुणा, उत्तर येईल 71 42 85. 14 28 57ला सहाने गुणा, उत्तर येईल 85 71 42. आता जर हे आकडे तुम्ही गुणाकार करून मांडले असतील तर जे गुणाकारानंतर जो अंक आला आहे त्याचा बारकाईने अभ्यास करा. पहिला अंक आला आहे 14 28 57, दुसरा अंक आला आहे 28 57 14, म्हणजे 14 28 57 गुणिले 1 म्हणजेच 14 28 57 आणि 14 28 57 गुणिले 2 म्हणजे 28 57 14. आता तीनाने गुणल्यानंतर कुठली संख्या आली? 42 85 71, बरोबर आहे. आता 42 85 71 कशी आली? तर दोनाने गुणल्यानंतर जो आकडा आला होता त्याच्यातला शेवटचा अंक आणि पहिला अंक म्हणजे ते 4 आणि हे 2 म्हणजे 42 आणि 85 71 तर आहेच पुढे. आता जेव्हा चाराने गुणलं त्या संपूर्ण संख्येला तेव्हा आपलं जे उत्तर आलं ते आलं 57 14 28. आता तीनाने गुणल्यानंतर किती आलं होतं? 42 85 71, त्याच्यातले 57 म्हणजे दुसरे तीन जे अंक आहेत 5 7 1 ते आता 4ने गुणल्यावर पहिल्यांदा आले 5 7 1, उरले 4 2 8. आणि 5ने गुणल्यावर किती आले तर 71 42 85. त्याच्यानंतर 6ने गुणल्यावर किती आले 85 71 42. म्हणजे 14 28 57 हा आकडा तिथल्या तिथेच गोल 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 फिरत राहतो. कधी 14 28 57, कधी 28 57 14, कधी 42 85 71, कधी 57 14 28, कधी 71 42 85, कधी 85 71 42. असं हे 14 28 57 ह्या संख्येचं असं हे गणितीय वर्तुळ आहे की ज्या वर्तुळामध्येच ह्या संख्या 1 4 2 8 5 7 या गोलगोल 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 अशा फिरत राहतात, म्हणून याला रिव्हॉल्विंग मॅजिक फिगर असं म्हणलं जातं. हिंदीमध्ये याला घुमक्कड अंक, म्हणजे जे हे अंक आहेत 1 4 2 8 5 7, घुमक्कड, घुमणारे, घुमता जाता म्हणतात ना, म्हणजे मी फिरत जातो, ते गोल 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 असे फिरत जातात, म्हणून ह्याला घुमक्कड अंक असं म्हणतात. ह्या 14 28 57चे असेच गणितीय आणखी काही मजेशीर जादुई म्हणा, असे काही असे काही काय म्हणतात त्याला प्रक्रिया आहेत की ज्या केल्यानंतर आपण त्या अंकामध्येच पुन्हा पुन्हा अडकत राहतो, फसत राहतो. त्याचा एक ट्रॅप आहे, जाळं विणलेलं आहे की ते कितीही काही गुणाकार भागाकार केला तरी 1 4 2 8 5 7 ह्याच्याभोवतीच आपली गाडी सदैव फिरत राहते. तेव्हा 14 28 57 याबद्दल तुम्हाला आणखी काय माहिती होतं का मला सांगा. 14 28 57 this magic figure is linked to a million dollar maths mystery असं म्हटलं जातं. त्यामुळे आजचा विषय नेहमीपेक्षा हटके आहे, वेगळा आहे, तो गणित आणि थोडं गणितातल्या जादुई गुणाकार भागाकार अशा प्रक्रिया आणि त्याच्यातून येणारा आकडा जो तिथल्या तिथे गोल फिरत राहतो ह्याच्याशी संबंधित होता. अन्यथा आकड्याचा आणि आपला काही संबंध नाही. बरेच लोक आकडा म्हणला की त्यांचे डोक्यात वेगळे विचार येतात, कुठला आकडा लावला आज, कुठला आकडा खेळला, ओपन खेळला का क्लोज खेळला, संगम खेळला का सिंगल पत्ती खेळला, डबल खेळला, कल्याण बाजार खेळला का मुंबई बाजार खेळला. आपल्याला त्या भानगडीत पडायचं नाही आहे. आपल्याला 14 28 57ची ताकद ओळखायची आहे. ती ताकद ओळखायच्या दृष्टीने आज आपण पहिलं पाऊल टाकलं आहे. ह्याच्यातल्या आणखी उद्बोधक, डोक्याला चालना देईल अशा गुणाकार भागाकारच्या प्रक्रिया करून ह्याच्यातली मजा आपण दुसऱ्या भागात कधीतरी अनुभवूया. तुर्तास हा पहिला भाग इथेच थांबवूया. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण 500 सबस्क्रायबरचा टप्पा पार पाडलेला आहे. आपल्याला पुढं जायचं आहे. समविचारी लोकांना पुढं घेऊन त्यांच्यासोबत चर्चा विनिमय करून तुमच्या सर्वांच्या शुभेच्छांसह आपल्याला पुढे जायचं आहे. तेव्हा तुमच्या शुभेच्छा, तुमचं जोडलेपण आमच्यासोबत सदैव राहू द्या अशी माझी तुम्हाला प्रार्थना आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.